सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. विचार करायला लावणारी गोष्ट आहे, आपण दारू पिऊन मंदिर, मशीद, गुरुद्वारा किंवा चर्चमध्ये जात नाही हे आपल्याला मान्य आहे. पण मग आपण दारू पिऊन आपल्या घरात का जातो? त्या घरातच तर आपल्याला जन्म देणारी आई असते, आपल्यावर माया करणारी बहीण असते, आपल्यावर विश्वास ठेवणारी आणि सन्मान देणारी पत्नी असते, संकटात खंबीरपणे उभा असणारा भाऊ असतो आणि सदैव आधार देणारे वडील असतात. घर हे फक्त चार भिंतींचं नसतं, ते एक देवस्थान आहे. म्हणून स्वतःला असं घडवा की जिथे तुम्ही असाल तिथे सगळ्यांचं प्रेम मिळावं, जिथून तुम्ही निघून जाल तिथे लोकांनी तुमची आठवण ठेवावी आणि जिथे पोहोचणार आहात तिथे सगळ्यांनी तुमची आतुरतेने वाट पाहावी. ज्ञान हे असं फूल आहे जे जितकं फुलतं तितकं ते अधिक सुगंध पसरवतं. आपणही तसंच जीवन जगावं, सुगंधासारखं, सगळ्यांच्या मनात घर करणाऱ्या आठवणींसारखं. आजचे पंचांग मंगळवार 20 मे 2025. शुभ सकाळ. नव्या दिवसाची सुरुवात करूया चांगल्या माहितीने आणि सकारात्मक ऊर्जेने. आज ज्येष्ठ मास कृष्ण पक्षातील सप्तमी तिथी आहे. षष्ठी तिथी सकाळी 6:41 पर्यंत असेल आणि त्यानंतर सप्तमी सुरू होईल. आजचे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र संध्याकाळी 6:57 पर्यंत आहे. त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. एखादं शुभ कार्य, यात्रा किंवा नवी सुरुवात करायची असेल तर या बदलाचा विचार नक्की करा. आजचा राहुकाळ म्हणजे काहीसे अशुभ मानला जाणारा वेळ सकाळी 8:52 ते 10:35 दरम्यान आहे. या वेळेत महत्त्वाची कामं शक्यतो टाळा. आजचा अभिजित मुहूर्त म्हणजे दिवसातील सर्वात शुभ वेळ 11:55 ते 12:48 या दरम्यान आहे. नवीन उपक्रम, खरेदी किंवा निर्णयासाठी ही वेळ अत्यंत उत्तम आहे.
चंद्र आज मकर राशीत राहणार असून आपल्याला स्थैर्य, शिस्त आणि आत्मविश्वास देणारा ठरेल. सूर्य नेहमीप्रमाणे वृषभ राशीत आहे, जे आपल्याला सौंदर्य, सृजनशीलता आणि स्थिरता यांची आठवण करून देतो. आजचा दिवस तुमच्यासाठी प्रेम, शांती आणि यशाने भरलेला असो. सकारात्मक विचार ठेवा आणि मन शांतीने दिवस जगा. आजचा दिवस तुम्हाला स्वतःकडे लक्ष देण्यासाठी एक सुंदर संधी घेऊन आला आहे. आरोग्य सुधारण्यासाठी आणि स्वतःला अधिक आकर्षक बनवण्यासाठी तुम्हाला भरपूर मोकळा वेळ मिळेल. मनापासून केलेले हे प्रयत्न तुमचं आत्मभान वाढवतील आणि मनाला सुद्धा ताजेपणा देतील. घराच्या दृष्टीने केलेली गुंतवणूक आज फायदेशीर ठरेल. ती तुमच्या आर्थिक स्थैर्याला हातभार लावेल. मात्र घरातील एखाद्या महिलेला तब्येतीच्या दृष्टीने थोडी काळजी घ्यावी लागेल. प्रेम आणि आपुलकीने तिची साथ द्या, ती तिच्यासाठी खूप महत्त्वाची ठरेल. आज तुमचं प्रेम संबंध एका नव्या वळणावर जाईल. लग्नाचा प्रस्ताव तुमचं नातं आयुष्यभरासाठी बांधून ठेवणारा एक मोठा निर्णय ठरेल आणि तो आनंदाने स्वीकारला जाईल. कामाच्या ठिकाणीही आज सगळं तुमच्या मनासारखं घडेल. सहकारी तुमचं कौतुक करतील आणि वरिष्ठ तुमच्यावर विश्वास दाखवतील. जर तुमच्या दैनंदिन धावपळीतून तुम्हाला स्वतःसाठी वेळ मिळाला तर त्याचा योग्य उपयोग करा. हीच वेळ आहे स्वतःसाठी काही चांगल्या सवयी विकसित करण्याची आणि भविष्य अधिक उजळ करण्याची. शेवटी तुमचा जोडीदार आज तुम्हाला त्यांच्या प्रेमाची एक गोड झलक दाखवेल. त्यांचं रोमॅन्टिक वागणं तुमच्या मनाला खास स्पर्श करून जाईल आणि दिवसाचा शेवट खूप गोड क्षणांनी भरलेला असेल. थोडक्यात आजचा दिवस आरोग्य, प्रेम, नातेसंबंध आणि भविष्यासाठी सकारात्मक पावले उचलण्याचा आहे. प्रत्येक क्षणाला मनापासून जपा. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.